नमस्कार, मी डॉक्टर पुष्कराज बसवंत बिराजदार. आज मी तुम्हाला एक बेसिक गोष्ट सांगायची आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला मणक्याचे, मेंदूचे विकार असतात, पण हे दाखवायचं कोणाला आणि ह्याची ट्रीटमेंट कोण आहे, कोण करतं आहे, ह्याचे एक्सपर्ट डॉक्टर कोण आहे, हेच माहीत नाही. जनरली मेंदूचे, मणक्याचे व नसांचे विकारासाठी न्यूरोसर्जन किंवा न्यूरोलॉजिस्ट, ज्याला आपण मेंदू व मणका विकार तज्ज्ञ म्हणतो, या दोन स्पेशालिस्टला भेटणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे होतं काय, कारण की हे जे एक्सपर्ट डॉक्टर असतात ना, ते त्या भागामध्ये विशेष ट्रेनिंग घेऊन, विशेष प्रावीण्य घेऊन आलेले असतात आणि आपल्याला योग्य तो उपचार देतात. त्यामुळं आपल्याला जो त्रास आहे, मणक्याचा विकार, मेंदूचा विकार, कोणता पण, किंवा मेंदूला मार लागला, मणक्याला मार लागला, नसांचे विकार असतात, गाठी असतात ब्रेन ट्युमरच्या, मणक्याच्या गाठी असतात किंवा मणक्याच्या हाडांची झीज झालेली असते, हातापायाला मुंग्या येत असतात आपल्या, या सगळ्या उपचारांसाठी आपल्याला एक्सपर्ट डॉक्टर म्हणून न्यूरोफिजिशियन किंवा न्यूरोसर्जन यांची मदत लागते. ते आपल्याला आपल्या आसपास कुठं आहेत त्या त्यांना भेटून, त्यांचा पत्ता आपण ट्रेस करून, त्यांना भेटून त्यांच्याकडून योग्य तो उपचार घ्यावा. इकडे तिकडे कुठेही फिरत बसल्यानंतर आपल्याला आजार काय झाला आहे, त्याला कोणता उपचार द्यायचा आहे याचीच आपल्याला माहिती नसते आणि कोणत्या टेस्ट करायच्या आहेत हे देखील आपल्याला बऱ्याच वेळेस कळत नाही. त्यामुळं माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्यावेळेस आपल्याला मेंदू, मणक्याचे किंवा नसाचे विकार असतात, त्यावेळेस योग्य ते डॉक्टर, न्यूरोफिजिशियन किंवा न्यूरोसर्जन यांना भेटणे गरजेचं आहे. मी डॉक्टर पुष्कराज बसवंत बिराजदार, मी एक न्यूरोसर्जन आहे. माझं hospital Apollo Neuro Care super speciality hospital, जुना रेणापूर नाका, अंबाजोगाई रोड, ST वर्कशॉपच्या समोर येथे आहे. आपल्याकडे ICU care, ward, special room, advance operation theatre, lab, फार्मसीची व्यवस्था, तसेच OPD care, OPD services हे 24 तास अवेलेबल आहे. ज्या पण व्यक्तींना किंवा त्यांच्या नातेवाईकांना नसांचे किंवा मानाचे, मणक्याचे, मेंदूचे विकार असतील, त्यांनी Apollo neuro care super speciality हॉस्पिटलला जरूर एकदा भेट द्यावी. धन्यवाद.